महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन विरुद्ध विचारधारेचे लोकप्रिय नेते म्हणजे शिवसेनेचे सर्वेसर्वा दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्ता धर्ता शरद पवार. या दोघांच्याही राजकीय भूमिकांमध्ये जमीन अस्मानाचं अंतर जरी असलं तरी ते दोघेही एकमेकांचे उत्तम मित्र आधी आणि मग राजकीय आणि वैचारिक विरोधक होते. राजकीय क्षेत्रात दोघे कधीच एकत्र आले नसले तरी या दोघांनी मिळून एक मासिक काढलं होतं. त्या मासिकाचं नेमकं नाव काय होतं आणि ते बंद का झालं यामागची एक भन्नाट गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे साठ साली बाळासाहेब ठाकरे यांनी फ्री प्रेस जर्नलमधील नोकरी सोडली आणि यापुढे कधीही कोणाची चाकरी करणार नाही अशी खुणगाठ मनाशी बांधली. शिवसेना सुरू करायचा विचार तेव्हा त्यांच्या मनात होताच. याच दरम्यान बाळासाहेबांनी ज्यांचा शिवसेनेच्या स्थापनेत मोठा वाटा होता अशा भा कृ देसाई आणि आपले मित्र शरद पवार व शशीशेखर वेदक यांच्याबरोबर एका आंतरराष्ट्रीय मासिकाची सुरुवात केली. या तिघांनी मिळून हे मासिक काढायचं ठरवलं खरं, पण या मासिकामागची कहाणीही मजेशीर आहे. बाळासाहेब आणि शरद पवार हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक, पण तरीही बऱ्याच राजकीय मंचावर हे दोघे एकत्र आलेले आपण पाहिले. दोघांमध्ये चांगली मैत्री होती. खासगीमध्ये बाळासाहेब शरद पवारांबरोबर जेवढी थट्टा मस्करी करायचे तितकेच त्यांच्याविषयी जाहीर सभेत बोलताना ते आक्रमक आणि कठोर देखील व्हायचे. पवार देखील बाळासाहेबांवर टीका करत असत, पण कधीच या टीकांमुळे किंवा सभांमुळे त्यांचे मित्रत्वाचे संबंध खराब झाले नाहीत किंवा त्यांच्या मैत्रीत फूट पडली नाही. राजकीय स्तरावर एकमेकांना विरोध करत दोघांनी त्यांची मैत्रीही जपली. शिवाय पवार आणि ठाकरे यांचा राजकारणातला उगमही एकाच काळात झाला. या दोघांनी त्यांच्या तरुणपणात सुरू केलेल्या मासिकाविषयीचा किस्सा खुद्द शरद पवार यांनी त्यांच्या On My Terms from the Grassroots to the Corridors of Power या आत्मचरित्रात सांगितलंय. जेव्हा बाळासाहेब आणि शरद पवार यांनी मासिक सुरू करायचा निर्णय घेतला तेव्हा त्यात नेमकं काय असावं आणि काय असू नये यावर चर्चा सुरू झाली. यानंतर राजनीती हे मासिकाचं नावही पक्क करण्यात आलं. सगळं अगदी ठरल्याप्रमाणे होत होतं. अखेर मासिकाचा पहिला अंक हाती पडला आणि बाळासाहेबांनी एक इच्छा बोलून दाखवली. बाळासाहेब यांच्या एक भगिनी होत्या ज्यांना भविष्यात काय होईल याचा अंदाज येत असे. त्यांच्याकडे जणू दैवी शक्तीच होती असं म्हटलं जायचं. याबद्दल बाळासाहेब यांनी शरद पवार, शशीशेखर वेदक आणि भा कृ देसाई यांना सांगितलं. यानंतर मासिक प्रकाशनासाठी योग्य दिवस किंवा तारीख कोणती हे ठरवण्यासाठी ते चौघेही बाळासाहेबांच्या भगिनीकडे गेले. त्यांनी मासिकाचा पहिला अंक प्रकाशित करण्यासाठी एक योग्य तारीख सांगितली. तसंच पहिली प्रत सिद्धिविनायकासमोर ठेवायचाही सल्ला त्यांनी दिला. या मासिकाचे भविष्य उज्ज्वल असून याची एकही प्रत बाजारात उरणार नाही असं भाकीतही बाळासाहेबांच्या भगिनीनं केलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच या चौघांनी या सगळ्या गोष्टी केल्या आणि मासिकाच्या प्रतिक्रियांची वाट बघू लागले. पण बरेच दिवस उलटून गेले तरी मासिकाबद्दल कुठे चर्चा किंवा भाष्य होताना दिसत नव्हतं. इतकंच नव्हे तर कोणत्याच स्टॉलवरही हे मासिक उपलब्ध नव्हतं.
यानंतर चौघांनी असं नेमकं का झालं याचा छडा लावायचं ठरवलं. तेव्हा त्यांना एक गोष्ट समजली, ती म्हणजे या मासिकाची कुणीच मागणी न केल्याने छापलेली सगळी मासिकं ही विक्रेत्याच्या कपाटातच पडून होती. त्यांचा मासिकाचा हा पहिलाच प्रयत्न फ्लॉप गेला. मासिक निघूनही ते कुठेच कोणीच घेतलं नाही आणि अखेर त्यांना या प्रोजेक्टचा गाशा गुंडाळावा लागला. बाळासाहेबांच्या बहिणीनं केलेलं एकही प्रत बाजारात उरणार नाही हे भाकीत मात्र खरं ठरलं, पण ते अशा रीतीने खरं ठरेल याचा विचार त्यांनीही कधीच केला नसेल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.